तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकतायत फायनली कितीतरी दिवसाची, गेले चार दशकं ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो, अशी ही आपली महत्त्वपूर्ण महत्त्वाकांक्षी बीड नगर बीड परळी ही जी रेल्वे लाईन, ही जी रेल्वे होती, आज शेवटी आपल्या बीड रेल्वे स्टेशनवरती येऊन आलेली आहे. काही अंतरावरती स्टेशनवरती गाडी थांबली होती आणि आत्ता गाडी स्टार्ट झालेली आहे. गाडी स्टार्ट होऊन आता आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गाडी स्टार्ट होऊन अवघ्या एक पाच ते दहा मिनिट झालेलं आहे. गाडी आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघलेली आहे आणि गाडी फुल जो आपला रेल्वे ट्रॅक होता ते ट्रॅक घेऊन आलेली होती गाडी. आपल्या ट्रॅकला टाकण्याचे नवीन जे ट्रॅक होते, नवीन ट्रॅकला घेऊन आलेली गाडी होती. बीड रेल्वे स्टेशनपर्यंत यायची होती, पण काही तांत्रिक अडचणींमुळे चराटा फाट्यावरती ती गाडी दोन ते तीन दिवस स्टे होता. चराटा फाट्याच्या पुढचं जे काम होतं, एक पाच सहा किलोमीटरचं जे काम होतं, ते काम पूर्ण के केलं आणि काम पूर्ण करून गाडी आपल्या बीड रेल्वे स्टेशनपासून साधारणतः दोनशे मीटर अंतरावरती येऊन स्टे केला होता गाडीनी. आणि आज ही फायनली गाडी आपल्या बीड रेल्वे स्टेशनवरती येऊन थांबणार आहे. काही वेळामध्ये गाडीचं आपल्या बीड रेल्वे स्टेशनवरती आगमन होणार आहे आणि तुम्ही बघू शकतायत अशा प्रकारे गाडी रूळ टाकण्याचं काम करत होती. जे नवीन पटरी आहे त्या पटरीला घेऊन आलेली गाडी होती, फुल लोडेड गाडी होती. आता गाडीचा लोड कमी झालेला आहे. लोड कमी करत करत गाडी आपल्या बीडच्या बीड रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघलेली आहे, हेही बघू शकतात मित्रांनो. आणि हां, आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असताना मित्रांनो, तर चॅनलला लाईक आणि एक सबस्क्राईब रूपी तुमचं प्रेमही असू द्यात मित्रांनो, कारण तुमच्या लाईक आणि सबस्क्राईब रूपी प्रेमामुळे आम्हाला नवीन नवीन संकल्पना, नवीन नवीन आयडियाज आम्हाला भेटतात मित्रांनो. तर आता गाडी काही तांत्रिक अडचणींमुळे <coughs> थांबलेली आहे गाडी आणि तुम्ही बघू शकतायत की जे रेल्वेचे जे हेल्पर लोक आहेत, जे कामगार लोक आहेत, ते काहीतरी करतायत. आणि गाडी बीडच्या अवघ्या काही स्टेशनच्या एक एक पन्नास मीटर अलीकडे ती गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून गाडी थांबली होती. डबल एक डबल एक वेळेस ब्रेक मारलं होतं गाडीला आणि इथं थांबल्यामुळं बघू शकतात अशा प्रकारे जी रेल्वेची रेल्वेला बघण्यासाठी जी अफाट तुफान गर्दी झाली होती हे बघू शकतायत. लोकांना सुचत नव्हतं की रेल्वेवर कसं चढायचं, कसं बसायचं. लोक बेफान बेभानपणे कुठेही कुठूनही चढायला लागले. कोणी रेल्वेच्या इंजिनवरती तर कोणी त्या डब्यावरती चाललं, तर कोणी कुठं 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 जाऊन फोटो वगैरे काढायला लागले. कारण बीडच्या लोकांना ह्या गोष्टी सगळ्या नवीन होत्या आणि नवीन असल्यामुळं लोकांना त्यांच्या आनंदाचा जो आनंदाची जी परिसीमा आहे त्यांनी पूर्ण ओलांडून गेलते आणि त्यांना कळत नव्हतं की आता काय करावं आणि काय नाही. पण खरंच बीडकरांसाठी हा एक खूप आज आजचा क्षण हा ऐतिहासिक होता. बीडकर लोकांनी अनुभवला तो क्षण आणि खूप हॅप्पी आहेत लोक आज बीडचे. तर अशा प्रकारे गाडी थांबलेली होती. गाडीत काहीतरी तांत्रिक बिघाड झालेला होता, तांत्रिक अडचणी आलेल्या होत्या आणि ओव्हरहीट होत असल्यामुळे गाडीला थोडं इथं थांबावं लागलं. आणि तितक्यातच रोळाचंही थोडंसं काम, जे पटरीचं जे काम होतं त्याही कामाला थोडंसं क तांत्रिक अडचणी होत्या. त्याच्यामुळं पुन्हा नंतर एक वेळेस गाडी स्टार्ट होऊन एक पन्नास मीटर पुढे जाऊन पुन्हा नंतर गाडी थांबली. गाडी थांबल्यानंतर मग तिला पन्नास ते साठ लिटर पाणी ची जी गरज होती ते पाण्याची गरज पूर्ण केली गाडीची. कारण मशीन ओव्हरहीट होत ओव्हरहीट होत असल्यामुळे तिला पाणी टाकणं गरजेचं होतं, म्हणून गाडी लोको पायलटने थांबवली. आणि नंतर मग गाडी काही वेळानंतर मार्गस्थ होणार होती, मग पाणी वगैरे टाकलं. पाणी टाकल्यानंतर गाडी मार्गस्थ झाली. बघू शकताय तुम्ही, असा प्रकारे गाडीचा लोड गाडी कमी करत चालली होती. गाडी आपल्या बीडच्या बीड रेल्वे स्टेशनच्या दिशेने. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून पटरीला एक एक पटरी खाली टाकून गाडी आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघत होती. साईडला बग्यांचीही गर्दी खूप झालेली होती, अफाट गर्दी झालेली होती आणि लोक कुतूहलाने बघत होते की हे काय प्रकार आहे. कारण बीडकरांसाठी हा प्रकार नवीनच होता आणि बीडसाठी हा अनुभवही नवीन होता. तर खूप लोकांची बघण्याची उत्सुकता होती. आणि बीड रेल्वे स्टेशनवरती पण तुम्ही बघू शकता तुफान गर्दी झालेली होती. कारण पहिल्यांदा आणि ह्या चाळीस वर्षा चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या का कार्यकालात पहिल्यांदा बीड रेल्वे स्टेशनला रेल्वे येऊन थांबलेली होती. लोकांची अफाट गर्दी झालेली होती. इतकी उत्सुकता होती लोकांची की सांगायचं म्हणजे शब्दात सांगू शकत नव्हतो. कारण इतकं बीडकरांना आनंद झालेला होता की अक्षरशः लोक फोटो काढण्यासाठी झुंबड उडाली होती. लोक कुठल्याही मार्गाने कुठल्याही स्थितीत रेल्वेवरती जायचं आणि फोटो काढायचा, एक सेल्फी काढायचा आपापल्या बच्चे कंपनीसोबत. लहान मोठे थोर सगळ्या जणांनी आज इतकी झुंबड उडवली होती की कुठल्याही परिस्थितीत मला रेल्वेसोबत फोटो पाहिजे, कारण हे क्षण त्यांना कॅमेराबद्ध करायचा होता, ह्या आठवणी त्यांना जपून ठेवायच्या होत्या, म्हणून त्यांची इतकी झुंबड उडाली होती. आणि तुम्ही बघू शकता हे साईडला जे रेल्वे स्टेशन आहे, बीडचं रेल्वे स्टेशन आहे, खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे. काम अर्धवट आहे, काम होईलच, सव्वीस जानेवारीच्या आत काम पूर्ण होण्याची गॅरंटी दिलेली आहे. असा हा बीड रेल्वे स्टेशनचा हा खूप मोठा परिसर होता. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये हे आपल्याला आज जे अनुभवलं, आज जी बीड रेल्वे स्टेशनवरती गाडी आली तर खरंच बीडकरांसाठी हा एक आनंदाचा क्षण होता. आणि तुफान अलोट गर्दी झालेली होती. बच्चे कंपनी, लहान महिला मंडळ, मुली, मुलं, लहान मुलं, पुन्हा म्हटलंच तर आपले वयोवृद्ध वयोवृद्ध माणसं, सगळ्यांनी बघायची भूमिका घेतली होती. सगळे इतके जण आले ते. आज मी म्हणतो ना, आत्तापर्यंत मी एवढी भीड कधीच बघितली नव्हती. एवढी भीड आज आपल्या बीड रेल्वे स्टेशनला पाहिली होती. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून लोक कुठल्या कुठल्या प्रकारे कुठूनही चढायला लागलेत. रेल्वेच्या समोरच्या इंजिनवरती चढून सेल्फी घेण्याचा प्रयत्न करत होते, कारण ज्याला त्याला आपल्याला हा क्षण कॅमेराबद्ध करायचा होता. कारण आमच्या बीडकरांनी कधी हा क्षण अनुभवलेला नव्हता. होती परळीमध्ये गाडी, पर एवढं की बीड आणि परळीचं जे अंतर आहे एकशे दहा किलोमीटरचं अंतर आहे, तर बीडकरांसाठी हे नवीनच क्षण होता. कारण बीडकराचे बीडकरांनी इतका एन्जॉय केला. गाडी ज्यावेळेस गाडी आपल्या स्टेशनवरती आली तर लोकांनी डी जे वगैरे वाजवला, काही लोकांनी फटाकडे वगैरे फोडले. म्हणजे एवढं लोकांनी आनंद उत्सव साजरा केल्यासारखा साजरा केला. जेवढा दीपावलीमध्ये आनंद होत नसेल तेवढा बीडकरांना आज ह्या बहुप्रतीक्षित दोनशे पासष्ट किलोमीटरचा जो आपला अहिल्यानगर, बीड आणि प परळी वैजनाथ हा जो मार्ग आहे, ह्या मार्गातील सगळ्यात दुसऱ्या क्रमांकाचा टप्पा होता तो बीडचा होता. तो टप्पा आज पूर्ण केलेला आहे रेल्वेने आणि शेवटी बहुप्रतीक्षित ही रेल्वे आपल्या बीड स्टेशनला येऊन थांबलेली आहे. तर लोकांनी अफाट गर्दी केली होती. कॅम हे क्षण कॅमेराबद्ध करण्यासाठी लोकांनी झुंबड उडवली होती. तुम्ही बघू शकता माझ्या सा पाय पाठीमागे साईडला की अशा प्रकारे बीड रेल्वे स्टेशनचं कामही झालेलं आहे. नवी कोरी इमारतही पूर्ण तयार झालेली आहे. कलरीच कलरिंगचं कामही, रंगरंगोटीचं कामही पूर्ण झालेलं आहे. फक्त राहिलं आहे ते आता रूफचं काम राहिलेलं आहे, जे छत पडायचं त्याचंही काम राहिलेलं आहे आणि बाकीचं चालर चिल्लर कामं तर हे लवकरात लवकर पूर्ण करणार आहे रेल्वे प्रशासन आणि आपल्या सव्वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारीला आपल्याला एकदा पुन्हा डेमोमध्ये बसण्याची एक सुवर्ण संधी लागणार आहे. हे ह्या क्षण हा क्षण लवकरात लवकर आपल्याला अनुभवास येणार आहे. पण खरंच आपण बीडकरांनी ज्यांनी ह्या बहुप्रतीक्षित रेल्वे मार्गासाठी प्रत्येक क्षणाला पाठपुरवठा केला, शासनाला पाठपुरवठा केला, असे आपल्या आदरणीय स्वर्गीय केशर काकू सोनाजीराव क्षीरसागर, स्वर्गीय आपले गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि आपले स्वर्गीय अमोल भैया गलधर आणि आपल्या सामाजिक कार्यकर्त्या सुशीलाताई मोराळे आणि असंख्य असे लोक आहेत ज्यांनी की ह्या बहुप्रतीक्षित रेल्वे मार्गासाठी त्यांनी स्वतःचं कुठं ना कुठंतरी योगदान दिलं, त्यांनी कुठं ना कुठंतरी हालचाली केल्या, पाठपुरवठा केला. आणि त्याच्यानंतर आपले आत्ताचे विद्यमान खासदार, लोकप्रिय खासदार आपले जे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, ह्यांनीसुद्धा ह्या रेल्वे मार्गासाठी खूप पाठपुरवठा केला आणि फायनली ही रेल्वे आज आपल्या बीड रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी आता परतीच्या प्रवासाला गेलेली आहे. आपली गाडी रिटर्न चाललेली आहे वापस. तुम्ही ह्या पाहू शकता, आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं मित्रांनो. आणि आजचा तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब रूपी तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहू द्या मित्रांनो.